ला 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 ला.
चप्पल खाताय कोण? मम्मी, आमचे लेझम चालू झाले.
हा
लेझम लेझम टाकूम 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 हा, लेझिम आमचे चालू झाले.
काय काय लेझा लेझी मुलगी झाले बाकीचं ते काय काळ
ती हे लगेच.
ठेवा आता माझे करू द्या मला.
ला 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 ला.
आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार. ठेव खाली ठेव, मला घालायचे माझे आता. आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बापू हाय. हॅलो नमस्कार दादा. ए तिथं धुवायचे कोणते आहेत ते धुवायला टाका. आणि ते बाबूचा व्हाईट शर्ट पण टाक. बाबूचा व्हाईट शर्ट टाकतो धुवायला. आणि फाटलेले ते एका साईडला ठेव, त्याची उशी करायला.
ओ हा कशाला घातला?
तो जेवणाला ठेवायचा, छोटा होतो. जेवण झालं का? जेवायचं बाकी आहे. जेवण बनवून झालंय. तुमचं झालं का जेवण? ए चंपा, तुमचं झालं का जेवण? हे बघ बा बाबूनी कधीपासून झालं झालं ओके ओके. कधीपासून घेतले गुंडूला. तो मला वाटतं अजून दीड दोन वर्षाच होईल तेव्हा होईल. चड्डा आणि
आणि आहे ना, मला वाटलं माझं आहे मिलटचं.
तुला वाटलं तुझं आहे.
आणि चड्डी दाखवती, चड्डी दाखव.
पेन तर बरोबर.
हे बघ मान मालवणीला एवढं भारी.
आणि आमचे कपडे दाखवते मावशीने आणले.
ए, चल बाहेर. चल बाहेर. मी कपडे
हॅलो हॅलो, नमस्कार. काय करताय? कर की हे घालते.
थांब थांब. ए, आतमध्ये
Okay okay, good night. काय चंद्रकांत पाटील दादा, ओके, महाराष्ट्र. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? आम्ही विदर्भ. ओके, आम्ही मुंबईचे. कोण आहे मनोहर? ओके, विदर्भाचे आहेत का? झालं जेवण पाणी? फेकून टाकले. आम्ही गड होणार. आत्ता दिसते कशी मी एकदम. हॅलो, नमस्कार.
हॅलो, जेवण झालं का? जेवण नेटवर्क नाही की मेसेजेस येत नाही. हॅलो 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 गुंडू, तू बोल. हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
अरे नाही, ती ह्याच्यावर.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ए काय फोन नंबर? सॉरी, ते नंबर वगैरे असं मी काही शेअर नाही करत. मला तसं काही आवडत नाही. अबे
दे मला दे.
धुतलेले कपडे आहेत माझे. काय पाहिजे तुला? गाढव नंबर एक आहे, गाढव नंबर एक. चला बाय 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 बाय. कोण काय बोलत नाही त्यापेक्षा बाय केलेलं बरं. Good night, tata, sweet dream. माझं हे गुंडू आलंय. हे बघा, हे बघा माझं गुंडू. गुड्डू बबडी, ताता करा, ताता ताता कर बेटा. मग चला तिकडे नको जाऊ काय घ्यायला. पट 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 पट.